नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि हा जो बाग आहे अहिल्यानगरमधील शहापूर या गावातला बाग आहे. या बागेची जे आठ वर्षाचा बाग आहे, तर आठ वर्षाच्या बागेत झाडांचं अंतर किती आहे, त्यानंतर झाडामध्ये किती वेळा हार्वेस्टिंग आतापर्यंत झालेलं आहे आणि याची काय अवस्था झाली होती आणि कशी ती दुरुस्त झाली, हे सर्व माहिती आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. म्हणजे तुम्हीही जे बागा फुटत नाही दोन दोन वर्षापासून किंवा अडचणी येतात, एक वर्ष बाग फुटते दुसऱ्या वर्षी बाग फुटत नाही, असं का होते आणि याच्यावर काय उपाय करायला पाहिजे, किती थांबायला पाहिजे किंवा किती खर्च करायला पाहिजे, हे सर्व माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊया, जेणेकरून तुम्हाला ती शेतकरी भाषेत कळेलही आणि तुम्हाला एक हिंमत मिळेल की बाग दुरुस्त होऊ शकतो.
नमस्कार शेतकरी मित्र, मी सतीश बेरड शहापूरमधून बोलतो.
हां, बरं,
आमचा बाग आज साधारणतः आठ आठ वर्षात झालेला आहे. आत्तापर्यंत दोन चार वेळेस अकरा बारा लाख पंधरा लाख असं बाग दिलता आम्ही स्टार्टला. पण नंतर एक दोन वर्ष झाड झाडं खूप खराब झाले ते, फार पिवळे पडले होते, फार काढायजोगे झाले ते. तरी बी दोन वर्ष माल नव्हता त्याला, तरी बी ते फवाऱ्या पाणी एक साधारण दोन एक लाख रुपये खर्च आला त्याला. पण त्याच्यानंतर बाग व्यवस्थित व्हायला लागला आणि ह्या वर्षी चांगला साडे अकरा लाखापर्यंत माल गेलेला आहे.
बरोबर. आणि याच्यामध्ये तुम्ही पहिले दोन तीन वर्ष जे आहे तो माल असा भरपूर निघत होता आणि पैसे किती होत होते?
हं. चांगले पैसे व्हायचे, भरपूर माल निघायचा आणि पंधरा सोळा लाख दोन तीन वेळेस असे झाले ते, काही वेळेस अकरा लाख बारा लाख यापर्यंत गेलेले आहे.
अच्छा, बरोबर. आणि झाडांचं अंतर किती आहे?
हे चौदा चौदा आहे काही झाडांचं, काही झाडांचं बारा बारा आहे.
म्हणजे दोन प्लॉट आपले खाली वर, खाली आणि वर.
दोन प्लॉट. हा,
सगळी झाडांची संख्या किती?
आपले चारशे झाडं आहे सगळे, नंतर लावलेले दोनशे, असे सहाशे झाडं केलीत आपण आता सगळे लहान
हां, ते लहान आहेत समजा. म्हणजे चारशे झाडामध्ये आपल्याला आतापर्यंत बारा लाख पंधरा लाख तेरा लाख असे दोन तीन वेळा पैसे झाले.
झालेले.
त्यानंतर झाडं खूप जास्त खराब झाले होते मग.
लय लय खूप म्हणजे पूर्ण खराब काळ्या झाडं झाले ते फार.
हां, तर त्यानंतर आपण जे दोन लाख रुपये खर्च केला तो एक वर्षात केला, दीड वर्षात केला की दोन वर्ष केला जवळपास?
एक वर्षातच केला आहे जवळजवळ ते खर्च.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला एक शेतकरी बांधवांना सांगू शकता आणि कसं कसं काय काय कशावर ते पैसे गेले तुमचे, म्हणजे रासायनिक खत, शेणखत,
रिझल्ट चांगला भेटला त्याला. फवारे स्प्रे, रासायनिक खत बी टाकलं दोन वेळेस, स्प्रे मारले बरेचसे आणि शेणखत बी टाकलं. दहा दहा गाड्या दोन वेळेस शेणखत टाकलं, त्याच्यामुळे जरा फरक पडले.
म्हणजे दहा दहा ट्रॅक्टर.
हा,
हां, आणि आता यावर्षी तुम्ही बाग किती रुपयाला विकलेला आहे?
ह्या वर्षी साडे अकरा लाखाला विकलेलं आहे.
साडे अकरा लाखाला. आणि तुम्हाला अपेक्षित किती माल आहे की किती निघेल चारशे झाडामध्ये?
एक दहा ते अकरा गाड्या माल निघायला पाहिजे यावर्षी.
हां, म्हणजे अकराशे कॅरेटपर्यंत निघायला पाहिजे. तरी वरच्या भागात अजूनही साईज खूप चांगली आहे.
साईज चांगली, साईज वाढू राहिली चांगली.
इथे थोडंसं लेट फुटल्यामुळे साईज कमी आहे. आणि आपला सल्ला तुम्हाला वेळच्या वेळी मिळत गेला आणि सल आणि सल्ला आणि आपली मेहनत ही किती महत्त्वाची आहे.
हां, ते तुमचं माल चांगलं भेटतं.
मी सांगन त्या वेळेला त्याचा गोळा व्हायला पाहिजे.
खूप ते व्हायलाच पाहिजे. ते तुम्ही ज्यावेळेस सांगता त्यावेळेस स्प्रे मारून व्हायलाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी ते स्प्रे मारून होतोच
हां, आणि जर ते जर उशीर केला तर इकडे रिझल्टमध्ये प्रॉब्लेम येणारच.
होतोच होतोच.
बरोबर. चला, धन्यवाद.
ठीक, thank you.